तर गुड मॉर्निंग मंडळी, आजच्या दिवसाची सुरुवात केसार शिरा मारूनच केलंय. मंडळींनो, काय सांगा तुमका, कामावरचे दोन मैत्रिणी असत ना, त्यांच्यासोबत मी आज त्यांच्या मैत्रिणीकडे जाऊक बाहेर सरले. सांगाक सुद्धा वायच माका लाज वाटता, कारण मी आज बिना बुलाए मेहमान होते. पण काय असा ना, माका ना पहिल्यापासूनच झोळूची सवय झाली आहे ना, त्यामुळे माका सुद्धा काय लाज वाटाक नाही. गावाक लगीन आणि कुत्र्याक बोवाळ म्हणतात ना, माहिती आहे ना, त्याच्यातलाच मिया याक असे. एकटा गाव झोळणारा मिया, पण आज माका ह्यांच्या पाठसूनच फिरायचा लागला, कारण ह्यांची मैत्रीण असल्यामुळे माका काय माहीत नव्हता खंय जावचा खंय येवचा. मनान ही डायरेक्ट बेकरीत जाऊन त्याका खाऊक घेतल्यानी तितक्यातच माझी माका बेस्टी गावली. बेस्टीक माझ्या बाहेर बरा नाही होता, ता इतक्याच गावला खूप दिसांनी उन्हान त्याका एक चॉकलेट घेऊन दिलंय. ह्यांका सुद्धा त्याची रूम माहिती नसल्यामुळे ह्या कोणता बावडा भरा किडलेला त्याच्या पासून मी हुडग्या कसा होतंय. माका वाईच लाजच वाटाक लागली, कारण माझ्या ओळखीची नाही पाळखीची नाही, तरी मी पुढे ह्यांका सांगलं या गो, तर ही पाठीत रावाक लागली. रुमार पोचताक सुनी शजा त्या बारक्याक खेळूक लागला. बारक्याक बाबड्याक आजच 12 दिवस झाले होते. वाह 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 वाह, क्या बात है, ऐसा कुछ मिला तो बहुत अच्छा होता है. मंडळींनो, ही लोकं आसामची असल्यामुळे ह्यांची चाय सुद्धा मस्तच होती, कारण का आसामची चहापत्ती म्हणजे बेस्ट असता. मग चाय पण तशीच मस्त होती. त्या बाबूक आजच 12 दिवस होते उन्हान त्या ताईन आमका पेढी सुद्धा दिल्यान. ह्यांच्यासोबत इले उन्हान माझी धन काय बरीच झाली. कोणाचा काय तर ह्या शजाचा काय, तो बाबडो आसामी आणि ह्या आमचा मराठी गाणं त्याका ऐकयता.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, झोपलो तो.
सरसों का तेल लगाता है तू बाबू? ए बाबू, सरसों का तेल लगाता है तू? हाँ.
ह्याचा बघून माकाव घेसारखे वाटला ना, मियाव घेतले तेका. माका वायच घेऊक भंयच वाटा होतो, तरी घेतलंय आणि तेका वायच खेळयलंय. एक तास बसान काळोख झालो उन्हान हेंका बाय करून ह्या आपल्या वाटेक गेला आणि आम्ही आमची वाट धरलो. चला तर मंडळी, बाय.